कर्करोग सिर्फ एक बीमारी नहीं है. रुग्ण यानी पेशेंट, उसकी फैमिली, उसका परिवार, सबका यह एक मानसिक और आर्थिक तौर पे युद्ध होता है. किसी भी युद्ध के पहले जो क्लैरियन कॉल, जो शंखनाद होता है, वो पांचजन्य शंख से होता है. तत्पश्चात दीप प्रज्वलन. सभी अतिथियों द्वारा इस सुगम कार्य का एक और शुभारंभ.
तर या दृश्यांमध्ये आपण पाहतोय मुख्यमंत्री आपल्याला दिसतायत, अमृता फडणवीस देखील दिसतायत, गौतम गौतम अदानी आहेत आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत, नितीन गडकरी, सरसंघचालक मोहन भागवत आहेत, राहुल नार्वेकर देखील आपल्याला दिसतायत, चंद्रशेखर बावनकुळे आपल्याला या दृश्यांमध्ये मिळत आहेत. उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडतोय, दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम सध्या पार पडतोय आणि हे दृश्य आपण थेट पाहतोय. हे फडणवीसांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि या सगळ्या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर. प्रवीण, नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटचा हा उद्घाटन सोहळा सुरू झालेला आहे, काय ताजे अपडेट?
आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि हा दिवस नागपूरसाठीच नव्हे तर मध्य भारतासाठी महत्त्वाचा आहे आणि त्याच्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांचं आज स्वप्न पूर्ण झालं आहे. दहा वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी आबाजी थत्ते अनुसंधान संस्था याची स्थापना केली होती आणि नागपुरात कॅन्सर इन्स्टिट्यूट व्हावं यासाठी प्रयत्न सुरू केले होते. तेव्हा ते फक्त आमदार होते, नंतर ते प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यापासून हा प्रवास सुरू झाला. हा उद्घाटन या प्रवासामध्ये मदत केली तेथे उद्योगपती या दरम्यानच्या काळामध्ये येऊन गेले. गौतम अदानी हे आज दाखल झालेले आहेत. गौतम अदानी यांनी सुद्धा या प्रोजेक्टसाठी मदत केलेली आहे. यासोबतच प्रमाणामध्ये या हॉस्पिटलसाठी मदत करण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीस त्यांच्या आयुष्यामध्ये जे संकट त्यांच्या आयुष्यात आली त्यामुळे त्यांनी की कॅन्सर
कैंसर की इस लड़ाई के खिलाफ कुछ सहायक संस्था जिन्होंने हमारा पहले से साथ इस भयंकर बीमारी के विरुद्ध लड़ने में हमारे साथ देने वाली कुछ संस्थाएं हैं.
ज्या परिवारांना होतो सर्वांवरती काय काय त्रास होतो. त्यांच्या वडिलांना कॅन्सर झाला होता, निधन झालं होतं कॅन्सरनं Devendra Fadnavis यांच्या वडिलांचं.
O N G C, Oil and Natural Gas Corporation, National Thermal Power Corporation, Tata First, Aditya
त्यामुळे त्यांच्या जे उपचार सुरू होते मुंबईत तेव्हा त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. तेव्हा त्यांनी कॅन्सर हॉस्पिटल आपण सुरू, त्यामुळे त्यापूर्वी त्यांचं स्वप्न पूर्ण झालं आणि मध्य भारतात सुद्धा असं कॅन्सरचं अद्ययावत हॉस्पिटल नव्हतं, मुंबईत जावं लागत होतं. त्यामुळे नागपुरात हे हे कॅन्सर हॉस्पिटल झालं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री जेव्हा झाले तेव्हा या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल जेव्हा टेक्नॉलॉजी आणण्यात आली आणि आज याचं लोकार्पण जे होत आहे. अमित शहा या कार्यक्रमाला येणार होते, पण प्रकाश सिंग बादल पंजाबचे जे पाचवे मुख्यमंत्री होते आणि निधन झालं त्यांचं, त्यामुळे दुखवटा पाळला जातोय देशभरामध्ये. त्यामुळे प्रकाश सिंग बादल यांचं येणं कॅन्सल झालं आणि प्रकाश सिंग बादल यांच्यामुळे यांच्या निधनामुळे त्यांचं अमित शहा यांचं येणं कॅन्सल झालं. त्यामुळे आज हा कार्यक्रम जो आहे हा एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होतो आहे. नितीन गडकरी उपस्थित आहे आणि सरसंघचालक मोहन भागवत हे सुद्धा इथे दाखल झालेले आहेत. त्यामुळे संघाचे स्वयंसेवक सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थित आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं हा कार्यक्रम अत्यंत या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आलेली आहे आणि गौतम अदानी सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड वरून सुद्धा काही लोक येणार आहेत. त्यामुळे या प्रकल्पाला ज्या ज्या उद्योगपतींनी मदत केलेली आहे त्या ते उद्योगपती या कार्यक्रमाला आज हजेरी लावणार आहेत.
निश्चितच प्रवीण, हे उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडतोय. पुढचं हे कार्यक्रम पुढचा कसा असणार आहे, कसं आयोजन आहे या कार्यक्रमाचं?
या कार्यक्रमाचं आयोजन असं आहे की आता जाहीर या कार्यक्रम आहे. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर पासून पंधरा किलोमीटर दूर दूर मिहान जवळ जामठा परिसर आहे, तिथे समृद्धी महामार्ग जिथून सुरू होतो तिथे कॅन्सर हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे आणि या कॅन्सर हॉस्पिटलच्याच परिसरामध्ये एक डोम आहे आणि तिथे कार्यक्रम होईल, जाहीर कार्यक्रम.
परमपूज्य माननीय मुख्यमंत्री, केंद्रीय परिवहन तथा महामार्ग मंत्री, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अन्य अतिथि, सारे इस लॉबी के निरीक्षण के लिए जाएंगे।
त्या कार्यक्रमामध्ये भाषणं होणार आहेत. आता या भाषणामध्ये सरसंघचालक मोहन भागवत यांचं भाषण महत्वाचं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचंही भाषण अत्यंत महत्वाचं आहे, कारण की त्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे. त्यामुळे कैकदा देवेंद्र फडणवीस इथे मुक्कामी राहायचे. जेव्हा हे हॉस्पिटलचं काम सुरू होतं तेव्हा मुख्यमंत्री असताना सुद्धा, विरोधी पक्षनेते असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस या कॅन्सर हॉस्पिटल वेळोवेळी यायचे, पाहणी करायचे. निलेश जोगळेकर जे आहेत लहानपणाचे मित्र आहेत देवेंद्र फडणवीस यांचे, ते सुद्धा इथे चोवीस तास इथे लक्ष ठेवून राहायचे आणि स्वतः फडणवीस सुद्धा मुख्यमंत्री असताना सुद्धा, विरोधी पक्ष नेते असताना सुद्धा, उपमुख्यमंत्री असताना सुद्धा वेळोवेळी जेव्हा वेळ मिळाला तेव्हा इथे यायचे.
एंट्रेंस लॉबी के बाद
काहीदा इथे मुक्काम सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी करून कामाची पाहणी केली आहे. त्यामुळे आज देवेंद्र फडणवीस स्वप्न पूर्ण होत आहेत. ते ते काय बोलतायत आणि त्यांचा अत्यंत भावनिक हा मुद्दा आहे. त्यांच्या वडिलांना कॅन्सर झाला होता आणि वडिलांच्या उपचारादरम्यान त्यांनी जे कष्ट त्यांना घ्यावे लागले आणि जो ते दुःख झालं आणि ट्रीटमेंटसाठी बसनी बेस्टच्या बेस्टच्या बसनी त्यांना प्रवास करावा लागत होता आमदार निवास ते खारघर नवी मुंबईपर्यंत.
कैंसर से होने वाला मानसिक क्लेश,
त्यामुळे भावना सुद्धा असतील आपल्या भाषणात.
कैंसर से होने वाला आर्थिक दर्द, ये सब शायद
निश्चितच प्रवीण, आता ही रुग्णालयाची पाहणी सुरू आहे का?
ना कर पाए, लेकिन सब करने वही हमारे पेशेंट।
चारशे सत्तर बेडचं हे रुग्णालय आहे, काय सुविधा असतील, नेमकं काय?
आप देख सकते हैं हर भारतीय भाषा में मैं हूँ होता I am a cancer warrior, ये हमने यहाँ लिखा है इस फर्स्ट फ्लोर पे।
मुळातच मध्य भारत तो भाग जो आहे म्हणजे फक्त विदर्भच नव्हे तर Chhattisgarh म्हणजे ओरिसाच्या बॉर्डर पासून आणि हैदराबाद असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, गडचिरोलीचा भाग असेल, या संपूर्ण भागातून पेशंट हे नागपूर शहरामध्ये येत असतात.
देश के किसी भी कोने से आने वाला मरीज उसे एक अपनापन महसूस हो, इसलिए हमने ये छोटे छोटे हर कोने पे चेंजेस किए हैं।
त्यामुळे नागपूर शहरामध्ये एक आर एस टी नावाचं एक कॅन्सर हॉस्पिटल आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटल, आणि एक आणखी अद्ययावत कॅन्सर हॉस्पिटल व्हावं अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून होती, पण ही मागणी काही पूर्ण होत नव्हती.
पहले ही फ्लोर पे हमने हमारे डीन डिजीज मैनेजमेंट रूम और सारे डॉक्टर्स के ऑफिस।
त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे जेव्हा झाले आणि जे त्यांची तिसरी टर्म होती तेव्हा त्यांनी हे हॉस्पिटल सुरू केलं. ते पदावर नव्हते, त्यामुळे त्यांनी संस्था काढली, आबाजी सत्य अनुसंधान संस्था, आणि या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी हे काम सुरू केलं. आणि आता हे जे हॉस्पिटल आहे हे जवळपास सात आठ वर्षामध्ये हे उभं झालेलं आहे आणि जवळपास हजार कोटीपेक्षाही जास्त या ठिकाणी निधी जो लागला आहे, कारण की जे ट्रीटमेंट कॅन्सरचे जे उपचार उपचाराचे जे ट्रीटमेंटसाठी जे मशीन्स लागतात, यंत्र लागतात, ते खूप महाग असतात आणि जगभरातून ते मागवावे लागतात.
हमारे वैद्यकीय संचालक डॉक्टर आनंद
त्यामुळे या ठिकाणी ज्या मशीन्स आणण्यात आलेल्या आहे, यंत्र यंत्रसामुग्री आहे, ते खूप महाग आहे. त्यामुळे हे हजार कोटी रुपयेच्याही पेक्षा जास्त इथे निधी लागलेला आहे आणि हा निधी पूर्णपणे सी एस आरच्या माध्यमातून, देणग्यांच्या माध्यमातून हा आणण्यात आलेला आहे. त्यामुळे दोन हजार अठरा मध्ये जानेवारी दहा दोन हजार अठरा रोजी याचा पहिल्या फेजचं उद्घाटन झालं होतं. तेव्हाही देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या होत्या. कॅन्सर हॉस्पिटल व्हावं अशी त्यांची अपेक्षा होती. ते आमदार म्हणून काही लोकांकडे गेले होते तेव्हा तेव्हा त्यांना निधी मिळाला नव्हता, पण नंतर ते मुख्यमंत्री झाल्यानंतर हे स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी हे सगळं हॉस्पिटल जे आहे हे इथला कानाकोपरा हे दाखवत आहेत, एकनाथ शिंदे दाखवत आहेत, सरसंघचालक मोहन भागवत यांना कानाकोपरा दाखवत आहेत, इथे काय काय व्यवस्था आहे काय.
हमारे सचिव और मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शैलेश जोगलेकर जी, बिल्डिंग का खुला रखा सारी
त्यामुळे आज खऱ्या अर्थानं नागपूरसाठी सुद्धा, मध्य भारतासाठी सुद्धा, म्हणजे आता एम्स हॉस्पिटल नागपूरमध्ये झालाय आणि एम्सच्या शेजारी हे जे हॉस्पिटल आहे हे हॉस्पिटल जे आहे हे हॉस्पिटल इथे तयार होणार आहे, झालेलं आहे.
निश्चितच प्रवीण, हे देवेंद्र फडणवीसांचं ड्रीम प्रोजेक्ट असं म्हटलं जातं. कशी सुरुवात झाली होती आणि आता नेमकं, कारण मधल्या काळात महाविकास आघाडी होती त्यामुळे त्याचं काम कसं झालं, काय नेमकं?
नाही, मुळातच या या हॉस्पिटलचा एक इतिहास आहे. देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधरराव फडणवीस यांना कॅन्सर झाला होता आणि त्यांचं निधन झालं होतं. याच वेळेस देवेंद्र फडणवीस यांनी ठरवलं होतं की एक कॅन्सर हॉस्पिटल नागपूरच्या परिसरामध्ये व्हायला पाहिजे म्हणून. यासोबतच शैलेश जोगळेकर जे या संस्थेचे सेक्रेटरी आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचे बालमित्र आहेत, त्यांच्या सुद्धा परिवारामध्ये पत्नीला त्यांच्या अशा पद्धतीनं उपचार त्यांच्यावर सुरू होते आणि कॅन्सरनं त्यांचं सुद्धा निधन झालं. त्यामुळे या दोन घटना अत्यंत त्यांच्या मनावरती आघात झाला होता दोन्ही घटनांमुळे. त्यामुळे कॅन्सर न कोण कोणाच्याही घरची व्यक्ती जाऊ नये आणि कॅन्सरचं ट्रीटमेंट चांगलं मिळावं आणि कॅन्सरची ट्रीटमेंट ही मुंबईत जाऊन न करता नागपूरमध्येच व्हावी यासाठी देवेंद्र फडणवीसांनी तेव्हा प्रण केला होता. पण तेव्हा फक्त देवेंद्र फडणवीस आमदार होते आणि ते दुसऱ्या वेळेस सेकंड टर्म आणि दोन दोन वेळा महाराष्ट्राचे आमदार झाले होते. त्यांच्याकडे विशेष काही पद नव्हतं आणि ते तेव्हा तरुणही होते. पण तेव्हा त्यांनी मनात चंग बांधला होता की मी जगात मी आयुष्यात काही करेन ना करेन पण मी कॅन्सर हॉस्पिटल छोटं मोठं ते उभं करेल. आणि तेव्हाच त्यांनी एक छोटंसं कॅन्सर हॉस्पिटल हे त्यांच्या घराजवळ धरमपेठ परिसरामध्ये सुरू केलं होतं. आणि नंतर हे जे हॉस्पिटल आहे नवीन जे आहे हे हॉस्पिटलची जागा ही निवडण्यात आली आणि या ठिकाणी आज याचं उद्घाटन जे आहे ते होत आहे. दरम्यानच्या काळात देणगी स्वरूपामध्ये या ठिकाणी जवळपास हजार कोटीपेक्षाही जास्त देणगी लोकांनी दिली आणि त्या देणगीतून हे हॉस्पिटल उभं झालेलं आहे. सरकारचं कुठलंही एक रुपया सुद्धा या संस्थेला मिळालेला नाहीये.
निश्चितच प्रवीण, आता ही सगळी रुग्णालयाची खरं तर पाहणी फडणवीस आणि सरसं सरसंघचालक मोहन भागवत करतायत. गौतम अदानी आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतायत. नेमका आता कार्यक्रम जो आहे तो महत्वाचा, तो कधी आणि कुठे पार पडणार आहे? या रुग्णालयातच कार्यक्रम होणार आहे का, नेमकं काय?
हा कार्यक्रम रुग्णालयाच्या शेजारीच एक डोम तयार करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी हे हा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये जे जे ज्या ज्या लोकांचे हात भार या लागलेले आहेत त्या ते ते लोक या ठिकाणी आहे. म्हणजे आर्किटेक्ट पासून ते स्टाफ, नर्सेस, डॉक्टर आणि टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या वतीनं या ठिकाणी टेक्नॉलॉजी पूर्ण देण्यात आलेली आहे. रतन टाटा पाच चार वर्षापूर्वी इथे आले होते आणि पहिल्या फेजचं उद्घाटन जेव्हा झालं तेव्हा रतन टाटांनी एक टाटा त्या वतीनं इथे टेक्नॉलॉजी दिली होती. टाटा कॅन्सर हॉस्पिटलकडे जगातली अद्ययावत कॅन्सर उपचाराची टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे, ती मोफत इथे देण्यात आली आहे. आणि त्यामुळे नवी मुंबई खारघर इथं न जाता नागपुरात आता उपचार जे आहेत होणार आहे आणि टाटा कॅन्सर केअरमध्ये जे उपचार होतात ते उपचार ते होत असणार आहे.
निश्चित निश्चित प्रवीण, खूप खूप धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी.